हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर मी सारिका पुन्हा एकदा आपल्या सर्व ताईंचे स्वागत करते आपल्या youtube चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Shashwati Mummy Lifestyle व आपल्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. तर सुरुवातीला तुम्ही बघितले की मस्त अशी देवपूजा झाली आणि आज संडे आहे, त्याच्यामुळे निवांत अशी देवपूजा पण झाली आणि बाकीचं सगळं माझं काम आवरलेलं आहे. तर आत्ता सध्या 12:30 वाजलेत आणि मला फक्त दुपारचे जेवणासाठी जे आपले masalebhat असतो ना, तर तोच बनवायचा आहे, कारण आज साहेब नाही आहेत आणि मुलं म्हटले की मम्मी masalebhat बनव म्हणून. तर masalebhat आणि koshimbir बनवणार आहे मी दुपारच्या जेवणासाठी. आणि भाजी चपाती दररोजच खातो आपण, त्याच्यामुळे मग मुलांना पण एका दिवशी थोडंसं चेंज आणि थोडंसं आज उशीर पण झाला आहे, मुलांना पण भूक लागली, बाकीचं आवरताना उशीर होऊन गेला. तर म्हटलं चला मग आता तुमच्यासोबत थोडक्यात रेसिपी शेअर करते. तर इथं मी कुकरमध्ये तेल टाकलं आहे, त्याच्यात जिरे मोहरी टाकली, थोडीशी लसणाची पेस्ट पण करून घेतली, आलं लसणाची, तर ती पण टाकते मी, खलबत्त्यात कुटून घेतली. आणि फक्त कांदा नाही टाकला आहे, टोमॅटो आणि बटाटं चिरून घेतले आणि कोथिंबीर, बाकी दुसरं काही नाही टाकलं आहे. तर अशी साधी सिंपल मी आपली masalebhat बनवत आहे. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला आज संडे आहे तर थोडंसं निवांतच चाललं आहे. आणि साहेब कुठं गेले तर ते पण तुम्हाला सांगते मी की त्यांच्या बँकेच्या मॅच चालू आहे. तर ते दररोज म्हणजे काल आणि सॉरी शनिवार आणि रविवार असे 2 दिवस गेले होते. तर त्यांच्या मॅच बँकेच्या मॅच म्हणजे प्रत्येक तालुक्याचे टीम आहेत. तर नगर जिल्ह्यातल्या पूर्ण प्रत्येक तालुक्याच्या टीम आहे, तर त्यांची मॅच चालू आहे. तर त्याच्यासाठी ते मॅच खेळण्यासाठी गेलेले आहे. तर चला मग त्यांचा म्हणजे त्यांनी तिथं शूट केला होता व्हिडिओ, पण मी काय तो ह्या व्हिडिओमध्ये ॲड केला नाही. तुम्ही जर म्हटले करा तर मग पुढच्या ब्लॉगमध्ये मी ॲड करेन. तर इथे तांदूळ मी स्वच्छ चाळून घेतले आधी आणि नंतर स्वच्छ धुवून घेतले. तर इथं टोमॅटो वगैरे सगळं बटाटो वगैरे परतून घेतलं आणि आपला जो काळा मसाला असतो भाजीचा तर तोच टाकला आहे फक्त आणि हळद वगैरे टाकली. तर अशी साधी सिंपल मी खिचडी बनवते आणि थोडीशी डाळ पण टाकली आहे. तर चला मग आता इथं माझं झालं आहे भात बनवून, म्हणजे खिचडी फोडणीला टाकून झाली. तर इथं मी थोडीशी कोथिंबीर राहिली होती टाकायची, तर ती टाकून घेते आणि मीठ पण टाकून घेतलं आहे. तर कुकर लावून देते आणि नंतर मग मला koshimbir पण बनवायची. तर तुम्ही बघू शकता की मी काकडी पण काढून ठेवली आहे. तर थोडासा कांदा, काकडी आणि कोथिंबीर टाकून koshimbir पण बनवून घेते आणि थोडंसं वरून तूप पण टाकलं आहे, कारण तूप जर असं वरून टाकलं ना आपण तर टेस्ट खूप छान येते. त्याच्यासाठी मी तेल अगदी थोडं टाकलं होतं, म्हटलं तूप पण टाकायचं आहे तर थोडंसंच तेल टाकलं होतं. हे बघा इथं मी कांदा, काकडी आणि कोथिंबीर चिरून घेतली. तर आता त्यात दही टाकते आणि माझ्याकडून आहे ना मोबाईल थोडासा म्हणजे अलीकडे ठेवण्यात आला होता, तर व्यवस्थित व्हिडिओमध्ये दिसत नव्हतं, पण म्हटलं चला हा पण व्हिडिओ मी हा पण म्हणजे छोटासा पार्ट होता तो पण मी तुमच्यासोबत शेअर करते. तर इथं माझी koshimbir बनवून घेतली मी आणि त्यात तिखट वगैरे काही टाकत नाही मी, कारण मुलं खातात फक्त आणि अशीच छान लागते प्लेन कांदा, काकडी आणि कोथिंबीर टाकून मस्त लागते. तर आता 1 वाजले आणि इथं आम्ही जेवायला घेतलं आहे. तर साधं सिंपल masalebhat आणि koshimbir. त्याच्यानंतर मग मी काय व्हिडिओ शूट केला नाही. तर 5 वाजताच मुलांना भूक लागली होती. दुपारचं सॉरी दुपारी भातच खाल्ला होता, त्याच्यामुळे 5 वाजता मुलांना भूक लागली. मग 5 वाजताच मी स्वयंपाक करून घेतला. तर साहेब तिकडूनच जेवून येणार होते, त्याच्यामुळे मग त्यांचा काही स्वयंपाक बनवायचा नव्हता, तर आमच्यासाठीच मी चपात्या आणि वांगे भाजले होते. शिवला वांगं खायचं होतं, तर तो म्हटलं मम्मी मला वांगं भाजव, तर मग त्याच्यासाठी वांगं भाजलं. मग आमच्या दोघीसाठी पण म्हटलं काय भाजी करणार, तर वांगंच भाजलं आम्ही आणि दूध चपाती वांगं असं भाजलेलं वांगं असं आम्ही 6:30च्या दरम्यान जेवलो, म्हणजे दिवस मावळल्याच्या नंतर. आणि त्याच्यानंतर मग 7, 7:15 वाजता मी इस्त्री करायला बसले, कारण इस्त्रीचा एक पण ड्रेस शिल्लक नव्हता त्याच्यामुळे. तर मग इस्त्री झाल्याच्या नंतर 7:30च्या 8च्या दरम्यान भांडे पण होते जेवलेले. सकाळचं कुकर आणि ते पण तसंच होतं, म्हणजे सॉरी सकाळचं म्हणजे दुपारी आपण बनवलं होतं तेव्हाचं, आणि थोडेसे दुपारचे जेवलेले भांडे पण होते आणि आत्ता स्वयंपाक केलेले पण होते. दिवसभर ग्लास वगैरे पडतात तर ते पण भरपूर होते, चहाचे पण होते. तर असे दुपारी एक मैत्रीण आली होती, तर तिच्यासाठी चहा केला होता, तर ते पण कपबशी वगैरे तशीच राहिली होती. तर आणि आत्ता स्वयंपाक केलेले भांडे ते पण तसेच होते, त्याच्यामुळं मग म्हटलं आता आवरले तर मग लगेच भांडे पण घासून घेतले. आणि शाश्वतीचं चाललं होतं इथं मध्ये मध्ये. ती म्हणत होती मम्मी चल मला झोपी लावायला. आज तिला 8 वाजता झोप येत होती. आज दिवसभर खेळत होते, दिवसभर म्हणजे पूर्ण दिवसभर मुलं असे घरात थांबलेच नाही, आज पूर्ण दिवसभर खेळत होते. सुट्टी असल्यावर मुलांचं कसं असतं, तर आज दिवसभर खेळत होते, त्याच्यामुळे ती पण दमली होती. तर माझ्या मागं लागली होती, चल मम्मी झोपी लाव मला आधी. म्हटलं थांब थोडेसेच भांडे आहे. आणि तशी पण ती एवढं लवकर झोपत नाही, 9 9:30च्या पुढंच झोपत असती, 9:30 9:30च्या पुढंच मोस्टली ते 9:30च्या पुढंच झोपत असती. त्याच्यामुळे तिला म्हटलं तू नुसतं मला तिथं नेऊन बसवशील पण झोपणार नाही. तर ती म्हटली मग घे तुझे भांडे घासून. आणि तिला पण मॉपरनी ना पाणी काढायचं होतं, तर ती पण मध्ये मध्ये करत होती. म्हटली मला काढू दे मॉपरनी पाणी किचन वाट्यावरचं. तर इथं मी लगेच किचन वाटा वगैरे क्लीन करून घेतला, भांडे वगैरे घासून घेतले. आणि नंतर मग तर हे जे पाण्याची डेग आहे ना, तर ती पण मला घासायची होती. तर माझ्यानंतर लक्षात आलं, बेसिंग घासल्याच्या नंतर मग ती पण मी घासून घेतली आणि पुन्हा परत बेसिंग घासून घेतलं, कारण ती मी बाजूला ठेवली होती खाली. तर हे बघा, घासून मस्त पुसून पण ठेवली. तर आपण पितांबरीने घासलं ना तर थोडंसं जास्त कष्ट लागते, पण 2-4 दिवस म्हणजे 2 दिवस तरी चांगली राहते. पण जी भैया पावडर असते ना त्याने घासली ना तर मग ते लगेच अशी लाल पडती, म्हणजे आज घासली की उद्या लगेच लाल पडती. त्याच्यामुळे मग पण निघते लवकर भैया पावडरने, त्याच्यामुळे मी त्यानेच घासते. तर इथं ती पण घासून झाली आणि बेसिंग पण पूर्ण घासून घेतलं आणि इथं पुसून घेते मी आता कापडाने. तर इकडल्या साईडचं पुसलं की लगेच वर ठेवून देते, कारण पाणी गळत होतं तिचं, त्याच्यामुळे मग इथं ठेवून दिली लगेच मी बेसिंगजवळ. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इथं माझं बेसिंग पण थोडंसं सॉरी, तर माझं किचन बेसिंग वगैरे घासून झालं आणि पुसून पण झालं एका साईडचं. तर फक्त गॅस राहिला होता पुसायचा, तर तो पण मी पुसून घेतला. आणि जास्त पाणी नाही टाकत मी गॅसवर, कारण काचेचं असल्यामुळे लवकर खराब होतो जास्त पाण्याचा वापर, म्हणजे पाणी जास्त धुतलं तर आठवड्यातून एकदा किंवा दोनदा धुतोच आपण, पण दररोज नाही मी असं जास्त पाणी टाकत त्याच्यावर. तर चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तर असं माझं पूर्ण दिवसभराचं आज रुटीन मी तुमच्यासोबत शेअर केलं थोडंसं. चला तर मग बाय.